तर इथे मी उपवासाची गूळपापडी करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर झालेली आहे, सुंदर कलर, टेक्स्चर आणि अतिशय खुसखुशीत झालेली आहे आणि अतिशय पौष्टिक पदार्थ आहे. तर या नवरात्रीच्या उपवासासाठी ही उपवासाची गूळपापडी जरूर करून बघा, भरपूर एनर्जी देणारा हा पदार्थ आहे. तर ही उपवासाची गूळपापडी कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवरात्र चालू आहे, सगळीकडे उपवास होत आहेत, उपवासाचे वेगवेगळे पदार्थ होत आहेत. मी वेगवेगळे पदार्थ उपवासाचे देखील चॅनलवरती छान पोस्ट केलेले आहेत, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर आज त्यातलाच एक उपवासाचाच पदार्थ आज आपण बघणार आहोत, जो की झटपटही होतो आणि भरपूर एनर्जी देणारा देखील आहे. तर आज आपण करणार आहोत उपवासाची गूळपापडी. उपवासाची गूळपापडी करण्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इन मेन म्हणजे जनरल फक्त 4 साहित्य आपल्याला लागणार आहेत. त्याच्यामध्ये 1 वाटी इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटीच दाणे, 1 वाटी दाणे भाजून त्याच्यानंतर त्याची सालं काढून त्याचा असा कूट करून घेतलेला आहे. तर दाण्याचा कूट आपल्याला भाजलेल्या दाण्याचा कूट 1 वाटी लागणार आहे. 1 वाटीच आपल्याला गूळ लागणार आहे. त्याच्यानंतर वेलची पूड लागणार आहे आणि आपल्याला साजूक तूप लागणार आहे भाजण्यासाठी. तर जनरल किती साजूक तूप लागणार आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी व्यवस्थित त्याची माहिती देईल की मला कितपत आणि किती तूप लागलेलं आहे. तर एवढे जिन्नस आपल्याला लागणार आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये सुरुवातीला 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घालून घ्यायचं. हे साधारण 1-2 मिनिटे आपण असंच कोरडं सुरुवातीला भाजून घेऊयात. साधारण 2 ते 3 मिनिटे हे सुकं पीठ मी भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला तूप घालायचं आहे. सध्या मी साधारण 2 ते 3 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. हे बघा, तूप घातल्यानंतर एक लक्षात येतं आपल्याला की आपल्याला कितपत तूप लागणार आहे. अजूनही हे मिश्रण कोरडसर दिसतंय, अजूनही ह्याच्यामध्ये आपल्याला तूप ॲड करावं लागणार आहे. तर अजून 2 चमचे तूप मी ॲड करते, 2 ते 3 चमचे मिक्स करून घेऊयात.
आणि छान ह्याला तूप सुटेपर्यंत ना हे छानपैकी भाजून घ्यायचं आहे. जशी तुपाची आवश्यकता असेल मी तसं तूप घालून घेत आहे. मी एक्झॅक्टली सगळ्यात शेवटी सांगते की किती मला तूप लागलेलं आहे. हे बघा, इथे मी साधारण अजून 2 ते 4 मिनिटे हे पीठ भाजून घेत आहे. तर एकूण मला, आणि ह्याच्यावरती तुम्ही बघू शकाल आता तूप ह्याच्यामधून सुटायला सुरुवात झालेली आहे. तर एकूण मला एका वाटी राजगिऱ्यासाठी मला साधारण 1.75 वाटी तूप लागलेलं आहे. आता हे पीठ ह्याचा रंग बदलेपर्यंत आणि ह्याच्यातून छान सुगंध येईपर्यंत मंद आचेवर मी हे छान भाजून घेणार आहे. तर हे बघा, इथे साधारण 5 मिनिटे झालेली आहे. मी छान हे तूप भाजून घेत आहे मंद आचेवर. गॅस कुठेही आपल्याला वाढवायचा नाहीये, गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. कारण जर गॅस तुम्ही वाढवताल ना, आच वाढवली तर मग खाली पीठ लागून करपू शकतं. म्हणून मंद आचेवरच भाजणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मंद आचेवरच हे पीठ छान भाजल्या जातं, त्याची चव देखील छान उतरते. तर साधारण अजून 1-2 मिनटं तरी लागतील मला हे पीठ भाजण्यासाठी. इकडे आपलं पीठ भाजणं होतंय तोपर्यंत इथे मी एक थाळा किंवा एक प्लेट घेतलेली आहे, त्याला असं खालतून साजूक तूप लावून घेत आहे, ब्रश करून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे वडी सुटून लवकर येते. इकडे सतत ढवळत राहायचं आहे या पिठाला. वा, जबरदस्त, इतका सुंदर सुवास येतोय ह्या पिठातून. आहा, क्या बात आहे. हे बघा, इथे ह्याच्यातून छान सुगंध यायला सुरुवात झालेली आहे आणि या पिठाचा कलर देखील बदललेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि पिठाने छान ऑलरेडी तूप सोडलेलं आहे. का सुंदर घमघमाट सुटलाय ना या राजगिऱ्या पिठाचा, जबरदस्त. जसं आपलं गव्हाचं पीठ होतं ना गुळपापडीसाठी, सेम टू सेम तसंच झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याचा रंग बदलला, ह्याच्यातून सुवास यायला सुरुवात झाली की यामध्ये 1 वाटी दाण्याचा कूट घालून घ्यायचा. हे छान मिक्स करून घेऊया त्याच्यासोबत. दाण्याचा कूट घालून झाला की साधारण 1 ते 1.5 चमचा मी थोडंसं तूप ह्याच्यामध्ये वाढवलेलं आहे. तर हे देखील छान ह्या मिश्रणासोबत आपण साधारण 2 मिनिटे तरी परतून घेऊयात. म्हणजे ऑलरेडी शेंगदाणे किंवा दाणे भाजलेलेच आहेत, पण तरीसुद्धा त्याची चव छान उतरते परत एकदा थोडं भाजल्यानंतर, म्हणून 2 मिनिटं भाजून घेत आहे.
आता हे दाणे मी 2 मिनटं दाण्याचा कूट छान भाजून घेतलेला आहे. आता काय करायचं, आता गॅस संपूर्णपणे बंद करायचा आणि मगच ह्यामध्ये 1 वाटी आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे आणि गूळ ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा, कारण जेवढी पॅनची किंवा कढईची हीट आहे तेवढी गुळासाठी पुरेशी आहे. जर तुम्ही गॅस चालू ठेवाल तर गूळ इथे विरघळून करपण्याची शक्यता असते आणि मग वडीला चव चांगली येत नाही. म्हणून गॅस संपूर्णपणे बंद करायचा आणि मगच गूळ घालायचा आणि गूळ ह्याच्यामध्ये संपूर्णपणे विरघळवून घ्यायचा, कारण जर गॅस तुम्ही चालू ठेवाल ना तर नंतर मग जर हा गूळ शिजला गेला ना तर ही आपली जी वडी आहे ती चिवी पण होते, त्याच्यामुळे गॅस बंद करणं गरजेचं आहे. हे बघा, गूळ आता संपूर्णपणे ह्याच्यामध्ये विरघळतोय. आता ह्यामध्येच आपण पाव चमचा वेलची पूड घालून घेऊयात, त्याचा स्वाद छान उतरतो. नाही घातली तरीसुद्धा चालू शकतं, पण चव छान उतरते म्हणून मी घालत आहे. हे बघा, आणि हे मिक्स करून झालं, गूळ विरघळला संपूर्णपणे की लगोलग हे आपल्याला एका थाळ्यामध्ये, तूप लावलेल्या थाळीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. हे बघा, मी ऑलरेडी या थाळ्याला खाली तूप लावूनच घेतलेलं आहे. तर हे छानपैकी आधी थापून घेऊयात आपण. तुम्हाला कितपत जाड हवी आहे, पातळ हवी आहे त्या हिशोबाने करून घ्यायचं आहे. एक स्पॅच्युला घ्यायचं आणि असं छानपैकी थापून घ्यायचं. तर हे बघा, इथे मी छान हे वडीचं मिक्सचर थापून घेत आहे, किंवा वाटीला तुम्ही थोडंसं तूप लावून जरी घेतलं आणि जरी थापून घेतली ही वडी तरीसुद्धा चालू शकतं. कितपत जाड हवी आहे, कितपत पातळ हवी आहे तुमच्या हिशोबाने तुम्ही करून घेऊ शकता. आणि ही थोडीशी कोमटसर असतानाच ह्याला आपण कट देऊन घेऊया, म्हणजे जेणेकरून ती लवकर सुटून येईल. कारण जर आधी कट दिल्या नाही तर मग आपल्याला वडी पाडताना त्रास होऊ शकतो, म्हणून मी आधीच कट देऊन घेत आहे. की तुम्हाला कितपत मोठी हवी आहे, कितपत छोटी हवी आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने हे करू शकता. इझिली होतंय, बघू शकाल इथे तुम्ही, क्या बात आहे, जबरदस्त. आता हे वडीचं मिश्रण संपूर्णपणे गार करून घेऊयात आणि मग ह्याच्या वड्या काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने ह्या सर्व वड्या किंवा हे वड्यांचं मिश्रण मी गार करून घेतलेलं आहे संपूर्णपणे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आधीच कट दिल्यामुळे हे बघा वडी इझिली सुटून येते.
तरी पण एकदा आपण परत कट देऊन घेऊयात, जेणेकरून वडी पटकन सुटून येईल. अतिशय रुचकर लागतात ह्या वड्या खाण्यासाठी आणि भरपूर एनर्जी देणाऱ्या देखील आहेत. ह्या उपवासाला जरूर करू शकता तुम्ही आणि उपवासाला म्हणूनच नाही, कधीही केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर बघूयात, वडी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, जबरदस्त ती सुंदर वडी पडलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. अफलातून एक ओपन देखील करून दाखवते. हे बघा, आतून एकदम अशी मस्त खुसखुशीत ही वडी झालेली आहे. तर आता ह्या सर्व वड्या एका मी प्लेटवरती काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने या सर्व वड्या मी एका प्लेटवरती काढून घेतलेल्या आहेत. बघू शकाल एकदम तुम्ही अतिशय खुसखुशीत झालेले आहेत आणि बघू शकाल, हे बघा, खूप खुसखुशीत झालेले आहेत आतून आणि अतिशय चवदार लागतात खाण्यासाठी. नवरात्रीच्या उपवासासाठी भरपूर एनर्जी देणारा हा पदार्थ आहे. तर ह्या नवरात्रीसाठी, या उपवासासाठी ही उपवासाची गुळपापडी जरूर करून बघा. इवन लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा अतिशय पौष्टिक पदार्थ आहे. तुम्ही एरवी पण कधी जरी केली तरीसुद्धा चालू शकतं. की शेंगदाण्याची चिक्की करण्यापेक्षा अशी जरी केली ना तरीसुद्धा अतिशय रुचकर लागते. शेंगदाण्याची चिक्की कधी कधी बिघडण्याचा संभव येतो किंवा बिघडते कधी कधी. तर अशी ही चिक्की किंवा ही गुळपापडी जर केली, ही कधीही तुमची बिघडणार नाही या प्रमाणात केली तर. तर जरूर या नवरात्रीच्या उपवासासाठी ही उपवासाची गुळपापडी जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.